हा नारळ पाहिला? याचं पाणी तुमची तहान भागवतं आणि खोबरं तुमची भूक. करवंडीतून तेल निघतं, अगदी शेंडी सुद्धा कामी येते. आपला एक आणि एक भाग ज्यानं आपल्याला रुजवलं, ज्यानं आपल्याला घडवलं, त्याच्या कामी येईल याची काळजी घेतो हा नारळ. आपण असं का वागत नाही? कोणताही माणूस हा त्याच्या जन्माने नाही तर कर्माने महान होतो. फळाची अपेक्षा न ठेवता काम करणे म्हणजे कर्म आणि ईश्वर चरणी समर्पित होतो तोच खरा धर्म. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतही बदलते. शांत राहण्यापेक्षा दुसरं मोठं उत्तर नाही, माफ करण्यापेक्षा मोठी शिक्षा नाही.